जोड दिसत नाही आजकाल गावात शेवादादा ना शेवादा आणि चेअरमन दोन्ही कुठे बाहेर गेले ती आणि कौर शेत्राच्या बाहेर नाही कसं आहे त्यांच्या लय सांगड आहे म्हणून म्हणलं काय ते चेअरमन आमचं पटांग आणि केले <laughs> चेअरमन चेअरमनच्या नावाने लयच हे केले यांनी <laughs> काय आजी आज रमराम रम राम तू कस काय रे आज सुट्टे झालं सावकार बोंकल काय दिसत नाही कोंबडे वेहेत कोंकोडा दूर दोन किलो ताई की कोंबडा आहे एक नंबर नेजन ला हां तू चक्कण्याला काल ना दिसकोळा आणि झाडाखाली मस्तपैकी गार छावळी वे दोन खंब तेवढं अन्न पाटलाच्या कानात टाकायचं टाकायचास आपल्याला बोलत एकदम पोटात आक पडली सहा महिने उपवास असल्यासारखंच करता एक महिना नाही मटन खायचं तर जेवण करा बोलवलेलं काय ला का सगळं संपलं म्हणल्यावर रस्सा बेसा आहे का नाही काय काय नाही रस्सा बेसा काय नाही आधी काय बायको भांडी गाजते ती सांगा तुम्हाला तेवढा सावकाडी भांडी गाजते ती जावा तुम्ही जा काय राव खरे आजीत न बोलावलं बिनकामाचं आपल्याला आणलं चला आपलं महागारी चल चला मित्र आणले ते काय आणावी ते कि मित्र पण काय एक आणलाय उंटावाणी आणि एक आणलाय आम्ही बाई तीस भाकरी केले होते तीस भाकरी संपवल्या किती दिवसाची उपाशी होती काय माहिती बरं काही असत